नमस्कार. दिवाळीचा सण आला आहे. सगळीकडे दिवे, रोषणाई, उत्साह आणि आनंद. पण या झगमगाटाच्या पलीकडे या प्रकाशाचा एक खूप खोल अर्थ आहे. आज आपण दिवाळीच्या याच खऱ्या प्रकाशाचा शोध घेणार आहोत, एका अशा कथेतून जी आपल्याला श्रद्धा आणि करुणेची ताकद दाखवते. चला तर मग या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप आणि प्रकाशमय शुभेच्छा. आपण जसे घराबाहेर दिवे लावून अंधार दूर करतो, तशीच ही कथा आपल्या मनात एक प्रकाशाची ज्योत नक्कीच पेटवेल. हे दिवे जसे तुमच्या घराला उजळवत आहेत, तसेच तुमचं आयुष्यही कायम प्रकाशमान राहो. पण कधी विचार केला आहे का की हा जो प्रकाश आपण साजरा करतो त्याचा खरा अर्थ काय आहे? फटाक्यांचा आवाज आणि दिव्यांच्या रोषणाईच्या पल्याड दिवाळी आपल्याला नक्की काय सांगू पाहते? चला, एका सुंदर बोधकथेतून आपण हेच रहस्य उलगडूया. तर आपली गोष्ट सुरू होते एका जोडप्यापासून, ज्यांच्या भक्तीची आणि धैर्याची एका अगदी अनपेक्षित क्षणी परीक्षा झाली. ही त्यांच्या निस्वार्थ श्रद्धेची खरी कसोटी होती. गोदावरी नदीच्या काठावर एक पवित्र गाव होतं, पिठापूर. तिथे आपळराज नावाचे एक ब्राह्मण आणि त्यांची पत्नी सुमती राहत होते. त्यांचं जीवन खूप धार्मिक होतं, पण त्यावर एका मोठ्या दुःखाची सावली होती. त्यांना अनेक मुलं झाली, पण ती जन्मतःच देवाघरी गेली आणि जी दोन मुलं वाचली ती दुर्दैवाने दिव्यांग होती, एक अंधाळा तर दुसरा पांगडा.
अशातच एके दिवशी त्यांच्या घरी त्यांच्या पूर्वजांच्या स्मरणार्थ श्राद्धविधी ठेवण्यात आला होता. हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि पवित्र दिवस होता. सगळी तयारी झाली होती आणि आता फक्त आमंत्रित ब्राह्मणांना भोजनासाठी बोलवायचं होतं.
आणि नेमकं त्याच वेळी जेव्हा सगळं विधीनुसार व्हायला हवं होतं, तेव्हा दारात एक अज्ञात पाहुणा उभा राहिला आणि त्याने ब्राह्मणांच्या आधीच भिक्षा मागितली. आता सुमतीसमोर एक धर्मसंकट उभं राहिलं. तिच्या करुणेची ही खरी परीक्षा होती.
सुमती त्या परीक्षेत पास झाली आणि त्यानंतर जे घडलं ते निव्वळ अद्भुत होतं. त्या अज्ञात पाहुण्याने आपलं खरं रूप दाखवलं आणि त्या दुःखी आईच्या हृदयातली सगळ्यात मोठी इच्छा पूर्ण करण्याची संधी दिली.
सुमतीने एका क्षणाचाही विचार केला नाही. तिने मोठ्या श्रद्धेने त्या अतिथीला अन्न दिलं. तिच्या या निस्वार्थ सेवेने तो पाहुणा इतका प्रसन्न झाला की त्याने आपलं खरं रूप प्रकट केलं आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून त्रिमूर्तीचे अवतार साक्षात भगवान दत्तात्रय होते. भगवान दत्तात्रयांनी तिला दर्शन दिलं आणि म्हणाले, माते, तुझ्या सेवेने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुझ्या मनात जे काही इच्छा असेल ती तू निसंकोचपणे मागू शकतेस.
तेव्हा सुमतीनं अत्यंत नम्रपणे आपलं दुःख मांडलं. पण तिने फक्त स्वतःसाठी काही मागितलं नाही. तिने एक असाधारण वरदान मागितलं, जे केवळ तिच्यासाठी नव्हतं. ती म्हणाली, प्रभू, माझी अनेक मुलं जगली नाहीत आणि जी आहेत ती अपंग आहेत. मला तुमच्यासारखाच एक पुत्र हवा आहे, जो ज्ञानी असेल, महान असेल आणि संपूर्ण जगाचा गुरु बनेल.
आणि भगवंताने तथास्तु म्हटलं. ते दैवी वचन खरं ठरलं. सुमतीच्या घरी एका अलौकिक तेजस्वी बाळाचा जन्म झाला.
त्या तेजस्वी मुलाचं नाव ठेवलं श्रीपाद. त्याचा मोठे होण्याचा प्रवास खरंच विलक्षण होता. वयाच्या सातव्या वर्षी मुंजीच्या वेळी त्याने एका क्षणात संपूर्ण वेदज्ञान आत्मसात करून सगळ्यांना थक्क करून सोडलं. आणि सोळाव्या वर्षी तर त्याने स्वतःला श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून घोषित केलं आणि जगद्गुरू म्हणून आपलं काम सुरू करण्याचा निर्णय घेतला.
आता आपण कथेच्या एका खूप भावनिक वळणावर आलो आहोत, श्रीपादांचा निरोप. पण जाता जाता सुद्धा त्यांनी एक असा चमत्कार केला जो त्यांच्या दिव्यत्वाची साक्ष देतो.
वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपादांनी आईवडिलांना सांगितलं की आता मला जगद्गुरूचं माझं ध्येय पूर्ण करण्यासाठी घर सोडावं लागेल. हे ऐकून त्यांच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली.
त्यांची आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली, बाळा, तूच तर आमच्या म्हातारपणाची काठी आहेस. तूच आम्हाला सोडून गेलास तर आम्ही कोणाच्या आधारावर जगणार? आणि तेव्हाच एक अद्भुत चमत्कार घडला. श्रीपादांनी काहीही न बोलता फक्त एका करुणामय नजरेनं आपल्या दोन्ही दिव्यांग भावांकडे पाहिलं आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्यांच्या एका दृष्टिक्षेपानं ते दोघंही भाऊ पूर्णपणे बरे झाले. त्यांचं अपंगत्व नाहीसं झालं आणि ते धडधाकट होऊन उभे राहिले. घर सोडण्यापूर्वी श्रीपादांनी आपल्या कुटुंबाचं भविष्य पूर्णपणे सुरक्षित केलं. त्यांनी आपल्या भावांना आईवडिलांची सेवा करायला सांगितलं आणि वचन दिलं की असं केल्याने त्यांना मोक्ष मिळेल. आणि आईवडिलांना आशीर्वाद दिला की तुमचे दोन्ही पुत्र दीर्घायुषी होतील आणि घरात नेहमी सुख समृद्धी नांदेल. तर मग ह्या अद्भुत कथेचा दिवाळीच्या प्रकाशाशी काय संबंध आहे? चला आता सुमतीच्या कृतीतून मिळालेल्या शिकवणीकडे आणि ह्या सणाच्या खऱ्या अर्थाकडे वळूया.
या कथेचं सार एकच वाक्यात आहे. खरी निस्वार्थ श्रद्धा आणि करुणा हाच तो आपल्या आतला दिवा आहे जो आयुष्यातल्या कोणत्याही अंधाराला दूर करण्याची ताकद ठेवतो.
विचार करा, सुमतीच्या दयेच्या एका छोट्याशा कृतीने, एका भुकेल्याला दिलेल्या अन्नाच्या घासाने तिच्या घरात फक्त एक पाहुणा नाही तर साक्षात दैवी प्रकाश आला. तिच्या त्या एका कृतीने तिच्या संपूर्ण कुटुंबाचं नशीब उजळून निघालं. तिची करुणाच तो दिवा ठरली ज्याने दुःखाचा अंधार कायमचा दूर केला.
तर मग या दिवाळीला दिवे लावताना आपण स्वतःला हाच प्रश्न विचारूया की आपल्या आतला असा दयेचा, करुणेचा आणि सेवेचा कोणता प्रकाश आहे जो आपण इतरांसोबत वाटून त्यांचंही आयुष्य उजळवू शकतो.
ह्याच सुंदर विचाराने आपण आपल्या आतला दिवा ओळखूया आणि तो इतरांसाठीही तेवत ठेवूया. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात खरा दैवी प्रकाश, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.